नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत भोपळ्याच्या तिखट पुऱ्या. तर भोपळ्याच्या घाऱ्या तर सर्वच जण करतात, तर भोपळ्याच्या पुऱ्या कशा करायच्या ते पाहू. तर मी इथं एक बाऊलभर भोपळा तुकडे करून घेतला आणि कुकरला शिजवून घेतला. एक दोन शिट्ट्या केला, खूप छान शिजला. तर त्यासाठी काय काय लागते ते पाहू. आपण इथं गहू एक कप घेतला आहे मेजरमेंटनुसार, आपल्याला जेवढे लागेल तेवढे गहू पीठ घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घेतले, ओवा अर्धा चमचा घेतला आहे, हळद अर्धा चमचा, आलं लसूण पेस्ट एक चमचा छोटा, मिरचीचं वाटण आहे हे एक चमचा घेतलेला आहे मोठा, लाल तिखट अर्धा चमचा घेतला आहे, धनेपूड अर्धा चमचा घेतले. एका ताटामध्ये आपल्याला हा गर काढायचा आहे, जो एक बाउल घेतला होता भोपळ्याचा तुकडे करून उकडलेला गर, तो चांगला मॅश करून घ्यायचा आहे. दोन शिट्ट्या चांगला शिजतो, आपला नाही शिजला तर तीन शिट्ट्यासुद्धा लावू शकता. तर असा मस्त शिजलेला आहे. त्याच्यामध्ये सर्व साहित्य आपण घेतलंय ते घालायचं आहे. हे लाल तिखट नावाला घातले, बेडगी मिरचीचं आहे हे, जवारी मिरचीचं नाही, हे अर्धा चमचाच घातले. तिखट लाल पुऱ्या दिसण्यासाठी फक्त घातलेला आहे. सर्व साहित्य घालून घेतले, फक्त ओवा घालायचा आहे, तो क्रश करून घालायचा आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं. मस्त ओव्याचा सुगंध सुटलाय, पुऱ्या आपल्या छानच होणार. हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर जेवढे लागेल तेवढेच पीठ याला मळायला घालायचं आहे. जशा आपण घाऱ्या करतो त्या पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जेवढं पीठ यात लागेल तेवढंच घालायचं आहे. थोडंसं घट्ट मळायचं आहे म्हणजे आपल्याला पुऱ्या लाटता येईल अशा पद्धतीने. ह्याच्यापेक्षा पीठ जास्त लागलं तर जास्तही घेतलं तर चालू शकतं, पण पीठ घट्ट मळायचं आहे. एक बाऊल माझा एक कप झालेला आहे. तर आता मी थोडं आणखी पीठ घेतलं आहे, कारण हे पातळ व्हायला नको म्हणून लाटायला यायला पाहिजे म्हणून. तर हे अशा पद्धतीने चांगलं मळून घ्यायचं आहे, घट्ट मळायचं आहे. त्यामुळं एक दोन चमचे पीठ मी घेतलं आहे गव्हाचं, त्यातच आता मी हे मळणार आहे. जेवढं लागेल तेवढंच पीठ घालून ते मळायचं आहे आणि गोळा असा घट्ट करून घ्यायचा आहे. पीठ भिजवलेलं आहे, ह्याला एक कप आणि तीन चमचे गव्हाचं पीठ लागलेलं आहे. तर त्यात आपल्याला जेवढं त्या फोडींसाठी लागेल तेवढंच पीठ घालायचं आहे गव्हाचं. त्यामुळे मला जेवढं लागलं तेवढं मी सांगितलं की एक कप आणि वर तीन चमचे पोहे खातेले चमचे पीठ लागलेलं आहे. आता हे भिजत मी एक पंधरा वीस मिनटं ठेवणार आहे झाकून. पीठ भिजलेले आहे, एक वीस मिनटं झालेले आहेत, तर छान भिजले. तर आता आपण पोळपाट घेतला आहे, तेल घेतलं आहे वाटीमध्ये. आपण हे आता लाटून घ्यायचं आहे. हे एक मोठा गोळा करून लाटून घेतलं तरी चालतंय किंवा छोट्या छोट्या पुऱ्या बनवल्या तरी चालू शकतात. हाताला तेल लावायचं म्हणजे चिकटत नाही. पीठ चिकटलं की आपल्याला लाटता येत नाही, त्यामुळे मी हाताला तेल लावून घेतले. आता मी एक असा गोळा लाटून घेणार आहे. पोळपाटाला तेल लावायचं आहे.
असं तेल लावून घ्यायचं. त्याच्यानंतर हा गोळा असं ठेवायचा आहे पोळपाटावर. नेहमी आपण चपाती चपाती लाटतो त्या पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. तेल लावायचं आहे म्हणजे चिकटत नाही गोळ्याला, असं चपातीसारख्या या लाटीला. अशा पद्धतीने हे लाटून घ्यायचं आहे. तोपर्यंत तेल गरम करत गॅसवर ठेवायचं आहे. अशा पद्धतीने जाड पण नाही आणि पातळ पण नाही, अशा पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. एक वाटी घेतल्या ह्या पुऱ्या कापण्यासाठी. ह्याच्यापेक्षा मोठं टोपण किंवा डबासुद्धा घेऊ शकता आपण हे कापण्यासाठी. तर मी असे गोल पुऱ्या कापून घेणार आहे. तर ह्या आता पुऱ्या काढायच्या त्यातनं. हे परत लाटायसाठी घ्यायचं आहे. ते चिकट चिकटत नाही कारण त्याला तेल लावले आपण. आणि या पद्धतीने अशा छान पुऱ्या गोल होतात. आपण ह्याला कोणताही आकार देऊ शकता. अशा पद्धतीने मी केलेले आहेत, तुम्ही वेगवेगळ्या आकारात करू शकता. पुऱ्या आपल्या करून झालेल्या आहेत. तर आता तेल तापत ठेवले गॅसवर, तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये मी आता एक एक सोडते. हीच पुरी मस्त टम्म फुगलेली आहे. तर आता मी दुसरी पुरी घालते. दोन दोन घातल्या तरी काय हरकत नाही, आपल्या कढईत मावत असतील तर घालायचे. तेल वरनं घालायचं आहे म्हणजे पुऱ्या फुगतायत टम्म. ही दुसरी पुरी मस्त फुगलेली आहे, पाहू शकता किती छान पुऱ्या फुगायला लागलेल्या आहेत. अशा पद्धतीनं सगळ्या पुऱ्या मी तळून घेणार आहे. असं छान फुगवायचे, त्याच्यावर तेल असं सोडून मस्त फुगलेत टम्म. किती छान फुगलेत बघा पुऱ्या मस्त. या सगळ्या पुऱ्या तळून तयार झालेल्या आहेत. अशा या भोपळ्याच्या तिखट पुऱ्या तुम्ही पण करून बघा, खूप छान होतात, खूप छान फुगतात पण, अशा सुंदर फुगलेल्या आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर ह्या पुऱ्या आपण दह्यासोबत किंवा सॉससोबत खाऊ शकता. तर ही शेवटची पुरी मी न कापता तशीच तयार केली, तर ही सुद्धा किती टम्म फुगले बघा. तर खरोखरच जर व्हिडिओ आवडत असेल माझे तर माझ्या व्हिडिओला लाईक करत चला, सबस्क्राईब करत चला नसेल तर, केलं नसेल तर, आणि कुठून व्हिडिओ बघताय हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगत चला, तर मला माझी केलेल्या कामाची पोचपावती मिळेल. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.